धुळ्यात फर फर्द हज उमराह महोत्सवाची घोषणा अब्दुल हफीक यांची पत्रकार परिषदेत माहिती धुळे शहरात एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हर फर्द हज उमराह या ऐतिहासिक आणि विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली वडजाई रोडवरील मुस्लिम कब्रस्तान हा कार्यक्रम होणार आहे कार्यक्रमाचे उद्दिष्ट प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात एकदा तरी मक्का मदीना येथे हज आणि उमराह करण्याचा योग मिळवून देणे आहे या उपक्रमाद्वारे धार्मिक तसेच सामाजिक जागरूकता निर्माण केली जाईल कार्यक्रमाचे नेतृत्व सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या अब्दुल हफीज साहेब करणार आहेत कार्यक्रमात हज आणि उमराह संदर्भातील महत्वाच्या माहितीची देवाण घेवाण होईल तसेच हजसाठी निधी जमवताना होणाऱ्या फसवणुकीपासून कसे वाचावे याबाबत मार्गदर्शन करण्यात येईल एकशे चाळीस दिवसांच्या सहज हप्त्यांद्वारे सामान्यांना उमराह करणे सुलभ बनवण्याची योजना जाहीर केली जाईल याशिवाय उमराह पूर्ण केलेल्या लोकांचे अनुभव सौदी टुरिझम अधिकाऱ्यांची उपस्थिती आणि तीन भाग्यवान विजेत्यांना मोफत उमराहची संधी देणारा लकी ड्रॉ असे कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असतील सर्व सहभागींसाठी विशेष भोजन आणि सुविधा देण्यात येणार असून हजारो लोकांच्या उपस्थितीची अपेक्षा आहे धुळ्यातील जनतेने या ऐतिहासिक कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे यावेळी अब्दुल हाफिज अयुब आमिन हाजी सईद अहमद निजाम सय्यद हे उपस्थित होते जिम्मेदार आहे माझी एक नवीन संस्था सुरू होते त्याचं नाव आहे एच विजन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेत माझा उद्देश हे आहे की जास्तीत जास्त मुस्लिम बांधव आमच्या तीर्थयात्रेला कसे जावे त्यासाठी आम्ही त्यांचा एक इव्हेंट ठेवला आहे ट्वेंटी नाईन जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हला आणि त्या इव्हेंटची एंट्री कार्ड ठेवली आहे ते एंट्री कार्ड ची घ्यायची लास्ट डेट जे ठेवली आहे ते थर्टीन जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह आहे तर आमची विनंती आहे की हे इव्हेंटमध्ये मुस्लिम बांधव जास्तीत जास्त संख्येमध्ये पोहोचू त्याच्यामध्ये आम्ही त्यांना फसवणुकीसाठी कसे वाचवायचे ते एक्सप्लेन करू मग त्याच्यान त्याच्यामध्ये आम्ही तुम्ही सगळं लोक एक वेळा आपल्या आयुष्यात जाऊ शकतो ते पॉसिबल आहे ते कसं पॉसिबल आहे ते आम्ही त्या इव्हेंटमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करू त्या इव्हेंटमध्ये आमचं जे सौदी टुरिझम ऑथॉरिटी आहे ते त्यांच्याकडून कोणी माणसं येणार आणि ते एक्सप्लेन करणार की मक्का ना याच्या व्यतिरिक्त अलुला आहे बाहा आहे खैबर आहे या ठिकाणी पण तुम्ही जाऊ शकतो ते कसे जाऊ शकतो ते एक्सप्लेन करणार सौदी एअरलाईन्स आता ट्रान्झिट विजा फ्री केलेली आहे त्याच्या संदर्भात ते बोलणार मग त्याच्यानंतरचा कार्यक्रम जेवणाचा असेल दुपारचं जेवण तिथे असेल आणखी आमची जोवरची प्रार्थना तिथे असेल नमाज तिथे असेल जोवर तर ते आणि त्याच्यानंतर संपल्या आग संपल्या अगोदर आम्ही तिथे बॉक्स ठेवणार जे एंट्री करतानाच ते बॉक्समध्ये तुम्ही येताना तुमचा मोबाईल नंबर टाकवा एक लेडीजचा बॉक्स असेल एक जेंट्सचा आणि एक लहान मुलांचा असेल ते तीन बॉक्समध्ये तुमची तुमची चिठ्ठी टाकवा आणि लास्टमध्ये बसलेले माणसंमधूनच एक व्यक्ती येणार व्यक्ती येऊन ते चिठ्ठी काढणार ज्याची घंटी वाजेल ते तीर्थयात्रेला डिलाईट ती मायट्रिक जी आमची फर्म आहे जी कंपनी आहे त्या कंपनीमधून ते मुफ्तमध्ये पंधरा दिवसाचा इकॉनॉमी पॅकेजमध्ये जाणार आमच्यासोबत धन्यवाद